विरोधी पक्षनेते राहूल गांधी यांना धमक्या देणाऱ्या भाजपा आणि मित्रपक्षांच्या नेत्यांचा SANGLI काँग्रेसकडून तिरडी मोर्चा आणि जोडे मारून निषेध आंदोलन. देशाचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहूल गांधी यांची जीभ छाटणाऱ्यास बक्षीस जाहीर करणारे असंस्कृत, असंसदीय आणि धक्कादायक विधान करणारे शिंदे गटाचे प्रवक्ते संजय गायकवाड आणि राहूल गांधी यांची जीभ जाळा भाजपा नेते तरविंदर सिंह मारवा यांनी राहुलची अवस्था इंदिरा गांधीसारखी करू, तर भाजपचे केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टू यांनी राहुल गांधी यांना दहशतवादी म्हटलंय. असे बेताल आणि प्रक्षोभक विधान करून देशवासियांच्या आणि मागासवर्गीय बांधवांच्या भावना दुखावलेल्या दोघांवर त्यांची आमदारकी आणि खासदारकी रद्द करून कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी घेऊन आज SANGLI शहर आणि ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीकडून SANGLI त आंदोलन करून भाजपा आणि शिंदे सरकारचा काँग्रेस भवनासमोर जाहीर निषेध केलाय, असं पृथ्वीराज पाटील यांनी म्हटलंय. संसदेत संविधान हाती घेऊन भाषण करणारे आणि भारत जोडो यात्रेत सर्वांना भेटून संविधान रक्षणाचे हक देणारे राहुल गांधी यांनी संपूर्ण देशात समता नाही आणि त्यामुळे संविधान बदलाचा विषयच नाही, संविधान बदलता येणार नाही, भाजपा संविधान बदलायचा प्रयत्न करत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत आलेल्या अपयशामुळे बीजेपी घाबरून राहुल गांधी यांच्याबद्दल अनेक फेक नरेटिव्ह पसरवत आहे. या देशातील जनतेला आणि विशेष करून मागासवर्गीय समाजाला भाजपा हाच पक्ष संविधान विरोधी आहे. काँग्रेस पक्षाने कायम पुरोगामी विचारांचं समर्थन केलंय. आता जनताच अशा खोटा प्रचार करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे, असंही पृथ्वीराज पाटील म्हणाले आहेत. देशासाठी बलिदान दिलेल्या गांधी परिवारातील वंशज खासदार राहुल गांधी यांना धमक्या देणाऱ्या भाजपा नेते, केंद्रीय मंत्री, खासदार आणि राज्यातील शिंदे गटाचे प्रवक्ते संजय गायकवाड यांची अनुक्रमे खासदारकी, मंत्रिपदे आणि आमदारकी रद्द करून त्यांना अटक करावी आणि त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी घेऊन आज SANGLI काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आणि खासदार विशाल पाटील आणि शहर जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संविधान विरोधी मोदी आणि शिंदे सरकारचा जाहीर निषेध केला. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे आमचे नेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्यावरती गेले दोन तीन दिवसामध्ये अत्यंत घृणास्पद, त्याचबरोबर कोण म्हणतं त्यांची जीभ छाटू, कोण म्हणते त्यांच्या जिभेला चटके देऊ, कोण म्हणतंय त्यांची अवस्था त्यांच्या आजी आणि आमच्या दिवंगत नेता इंदिरा गांधींसारखी करू. अरे चाललंय का या देशामध्ये? आणि हे जे म्हणणारे आहेत ते मोदी सरकारमधले केंद्रीय मंत्री आहेत, मोदी सरकारच्या या भाजप सरकारमधील एक खासदार आहेत आणि या महायुतीतल्या सरकारचे एक आमदार आहेत आणि दिल्लीतला भाजपचा एक नेता आहे की ज्यांनी असे अश्लाघ्य वक्तव्य केलेले आहेत. आम्ही तमाम SANGLI शहर जिल्हा काँग्रेस व जिल्हा काँग्रेस आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज ह्या चारही भाजपच्या आणि शिंदे सेनेच्या आमदार खासदारांचा आणि केंद्रीय मंत्र्यांचा आज या ठिकाणी तिरडी मोर्चा काढून निषेध केलेला आहे. कार्यकर्ते अत्यंत अत्यंत त्यांचा राग जो अनावर झालेला होता त्यामुळं एक प्रतिकात्मक यांची प्रेत यात्रा काढून त्यांना काँग्रेस कमिटी समोरच प्रतिकात्मक आज दहन दिलंय. ह्यावरनं हे समजू शकतात की आमच्या भावना किती तीव्र आहेत. आम्ही आमचे नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी पंतप्रधानांना पत्र लिहून मागणी केली की यांना तात्काळ अटक केला अटक करा, परंतु चार दिवसामध्ये यांच्यावर साधी कोणतीही कारवाई झालेली नाही, याचाही आम्ही निषेध करतोय. आणि आज आम्ही तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं आज सांगलीच्या एस पीकडं आणि सांगलीच्या शहर पोलीस स्टेशनकडं या चारही जणांच्यावर गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक झालीच पाहिजे अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत. आणि अशा पद्धतीनं ज्या राहुल गांधींनी संविधान जपलं पाहिजे, समता या देशामध्ये नांदली पाहिजे हे वक्तव्य केल्यानंतर त्या वक्तव्याची जोडतोड करून त्यांना त्यांनी राहुल गांधींच्यावर जे नाहक आरोप केलेत त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो. संविधान बचावासाठी राहुल गांधी स्वतःचं प्राण देखील अर्पण करायला तयार असताना अशा प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी जीवे मारण्याची धमकी देऊन एक मोठा गुन्हा त्यांच्यावर दाखल करून एकशे एक्क्याण्णव कलमाखाली त्यांना अटक करायची आम्ही मागणी करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.